आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांना अनुसरून कुठल्याही प्रकारच्या खोट्या प्रतिष्ठेला बळी न पडता, कर्जबाजारी न होता सामूहिक विवाह सोहळ्यात आपल्या उपवर मुलामुलींची लग्न लावून देणे हा सर्वोत्तम उपाय असून ती काळाची गरज आहे. त्या पार्श्वभूमीवर खान्देश तेली समाज महिला मंच, पिंपरी चिंचवड, पुणेतर्फे दिनांक 26 जानेवारी 2024 अर्थात प्रजासत्ताक दिनाच्या शुभ मुहूर्तावर राज्यस्तरीय पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. खंडोबा मंदिर मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे रस्ता, आकुर्डी, पुणे 35 येथे आयोजित या विवाह सोहळ्यात समस्त समाज बांधवांनी मोठा सहभाग नोंदवावा असे आवाहन खान्देश तेली समाज महिला मंचाच्या अध्यक्षा सरला सुभाष चौधरी यांनी केले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची विचारसरणी आत्मसात करणे ही आजची गरज आहे. आज देशात स्त्री जन्मदर घटला आहे. प्रत्येक पुरुषाला लग्नाकरिता स्त्री हवी असते, मात्र आपल्या पोटी मुलगी जन्माला यावी अशी इच्छा कोणाचीच नसते. बायको हवी पण मुलगी नको ही मानसिकता आपण सोडायला हवी. तसेच समाजात बरेच बदल घडायला हवेत. हाच समाज हेतू डोळ्यासमोर ठेवत खान्देश तेली समाज महिला मंच, पिंपरी चिंचवड, पुणेतर्फे दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी खंडोबा मंदिर मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे रस्ता, आकुर्डी, पुणे 35 येथे राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
जय संताजी. खान्देश तेली समाज महिला मंच, पिंपरी चिंचवड, पुणे द्वारा आयोजित द्वितीय राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता खंडोबा मंदिर मंगल कार्यालय, आकुर्डी, पुणे, जुना मुंबई पुणे हायवे येथे करण्यात आले आहे. हा वधूवर मेळावा सौ सुवर्णाताई अनिल चौधरी, मालेगाव, जिल्हा नाशिक यांच्या अध्यक्षीय उपस्थितीत संपन्न होणार आहे. तरी वधूवर पालक परिचय मेळाव्यात सहभागी होण्यासाठी फॉर्म वाटपही सुरू झाले आहे. इच्छुक वधूवरांच्या पालकांनी आपल्या पाल्यांचे नाव नोंदणी लवकरात लवकर करून कार्यक्रमात सहभागी व्हावं अशी विनंती खान्देश तेली समाज महिला मंचच्या अध्यक्षा सौ सरला सुभाष चौधरी तसेच खान्देश तिळवण तेली समाज मंडळ अध्यक्ष अनिल जयराम चौधरी ह्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
संपर्कासाठी तसेच ऑनलाईन पेमेंटसाठीचा क्रमांक आहे 9309221130. अध्यक्षा सौ सरला सुभाष चौधरी यांचा संपर्क क्रमांक आहे 9689383677. सचिव सौ रत्नप्रभा किशोर चौधरी ह्यांचा संपर्क क्रमांक आहे 9021600628. अनिल चौधरी यांचा क्रमांक आहे 9422027400. इच्छुक वधूवरांच्या पालकांनी संपर्क क्रमांकांवर त्वरित आपली नावनोंदणी करावी ही विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.